श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, आज आहे शुक्रवार, श्रावणातील पहिला शुक्रवार आणि आज मी अशी छान अशी पूजा मांडलेली आहे वैभव लक्ष्मी मातेची. तर हे वैभव लक्ष्मी मातेचं पुस्तक आहे मित्रांनो आणि हे वैभव लक्ष्मी मातेसाठी मी जी माझ्याकडे फ्रेम आहे माता लक्ष्मीची ती इथं मांडलेली आहे. सगळ्यात आधी मी गणपती बाप्पांचं जे आहे ते पूजन केलेलं आहे आणि विड्याच्या पानावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून त्यांना मी दह्याने, दुधाने, पाण्याने अभिषेक घातलेला आहे. त्यानंतर कलश स्थापना केलेली आहे. कलश स्थापनेमध्ये पाणी घातलेलं आहे, त्यात एक सुपारी, एक नाणं, हळद, कुंकू, दुर्वा, तुळशीचं पान असं घालून असे कलश स्थापना केलेली आहे. कलश तुम्ही तांब्याचा किंवा स्टीलचा कोणताही घेऊ शकता. त्यानंतर आपण बघतो की या डिशमध्ये मी तांदूळ ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे. अशी अगदी साधी सोपी ही पूजा असते, कोणीही करू शकतो ही पूजा, अगदी कुमारिका मुलीसुद्धा ही पूजा करू शकतात. आणि त्यानंतर आपण हे श्रीयंत्र आहे, हे महत्त्वाचं आहे या पूजेमध्ये. हे श्रीयंत्र पूजेच्या यामध्ये डाव्या साईडला बघा, हे जे श्रीयंत्र आहे लक्ष्मी मातेचं श्रीयंत्र, ते असणं खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये सांगितलेलं आहे की कलशाच्या डाव्या बाजूला आपल्याला श्रीयंत्र ठेवायचं आहे. त्यानंतर मी हे जे आहे ते लक्ष्मी कुंचनची सेवासुद्धा आज इथे मी केलेली आहे मित्रांनो, कारण आज श्रावणातील पहिला शुक्रवार आहे, त्यामुळे ही सेवासुद्धा इथे केलेली आहे. कामाक्षी दिव्याची सुद्धा पूजा मी इथे केलेली आहे. तर मित्रांनो इकडे शंख तुम्हाला ठेवायचा आहे आणि अशी पूजा छान अशी करायची आहे. समोर रांगोळी काढून नैवेद्यामध्ये मी भात, तूप आणि साखर टाकून नैवेद्य केलेला आहे मित्रांनो. तर बघा कशी वाटली तुम्हाला माझी पूजा. तर उद्या उत्तर पूजा करताना यातील जे पाणी आहे तामणातल ते तुळशीला टाकायचं असतं. यातलं जे तांदूळ आहेत ते पक्ष्यांना टाकायचे किंवा तुम्ही भात करून सुद्धा याचं काही गोडाधोडाचं करून खाऊ शकता, ते सुद्धा चांगलं असतं खाल्लेलं. तर मित्रांनो अशी पूजा तुम्हाला श्रावणातील जेवढे शुक्रवार पडतील तेवढी शुक्रवार केली तरीही चालेल किंवा तुम्ही 5 शुक्रवारचा संकल्प करून 5 शुक्रवार केले तरीही चालतील. तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला जसं जमेल तुम्हाला तसं करायचं असतं. मित्रांनो जर तुम्हाला उपवास जमणं शक्य नसेल तर तुम्ही उपवास नाही पकडला, एक टाईम जेवण करून जरी पूजा केली तरी चालण्यासारखं आहे. त्यानंतर आपण यामधील जे शेवटच्या शुक्रवारी उद्यापन करताना आपण या पुस्तकाच्या प्रती घेऊन यायच्या, 7, 11 किंवा 21 अशा कुमारिका बोलवायच्या आहेत आणि त्यांना त्या प्रती एक केळ नैवेद्य म्हणून काहीतरी आणि अशा प्रतिमा तुम्हाला मुलींना तुम्हाला द्यायच्या आहेत. गोडाधोडामध्ये नैवेद्य केला तरी चालेल, नाही केला तरी एखादं फळ तरी तुम्हाला माता लक्ष्मीला द्यायचं आहे. तर मित्रांनो अशी पूजा केलेली आहे मी. तर तुम्हीसुद्धा अशी पूजा करत असाल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा माझं काय राहिलेलं आहे किंवा पूजेमध्ये काही कमी आहे का. जर माझ्याकडून चुकून काही राहिलं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये आठवण करून द्या. धन्यवाद.